संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी मीनल दास यांची निवड संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. मीनल दास या उद्धव ठाकरे गटाच्या सेनेचे शहर प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी विविध महिलांच्या योजना चांगल्या प्रकारे राबवल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेऊन ही निवड करण्यात आली. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष मीनल दास यांनी आगामी काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने महिलांवरील अत्याचारांच्या प्रश्नांवर आणि विविध शासनाच्या योजनांचा लाभ महिलांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड केली त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडचे सर्वच पदाधिकारी आणि माझे वरिष्ठ जे आहेत त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. त्यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे, खूप विश्वासाने मला एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद. आणि ज्या विश्वासाने माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे की आपले संभाजी ब्रिगेडचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये महिलांचं संघटन करणं असू द्या किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांविषयी आवाज वाढवण्यासाठी महिलांचं मोठ्या प्रमाणावरती संघटन करणं असू द्या किंवा आवाज वाढवून शासनाच्या दरबारापर्यंत पोहोचणं, त्यांच्या सर्वांच्या तक्रारी शासनापर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते मी माझ्या परीने मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेल असा मी आज शब्द देते. आणि ज्यावेळेस मला श्यामदादांनी विचारले की संभाजी ब्रिगेडमध्ये या, त्यावेळेस मला खरंच खरं सांगते मनापासून खूप अभिमान वाटला, कारण आपण हे छ छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे वंशजच आहोत आणि संभाजी ब्रिगेड म्हणताना त्या नावामध्येच एक खूप मोठी ताकद आहे, खूप गौरव असं वाटतो म्हणजे ह्या नावामध्येच. त्यामुळे मला एवढ्या चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळते म्हटल्यावरती मी त्यांना एका शब्दामध्ये हो म्हणून सांगितले आणि संभाजी महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या विचाराला अनुसरूनच आपण इथून पुढेही कार्य करू अशी मी ग्वाही करते.
यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुण माने, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, गोवर्धन गुंड, दिलीप निंबाळकर, वैभव धुमाळ, प्राजक्ता कुलकर्णी, शोभा आनंदी, शोभा धुमाळ देसाई, जयश्री जाधव, संजीवनी सलबत्ते, राजश्री शिंदे, अन्नपूर्णा पाटील, प्राजक्ता कुलकर्णी यांची उपस्थिती होती.